नवनवीन ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 15 ऑगस्ट रोजी एक बालक बेपत्ता झाल्याची तक्रार वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये नोंदवण्यात आली होती त्याबाबत वडनेर भैरव पोलिसांनी चौकशी देखील सुरू केली होती दोन दिवस कुटुंबाने देखील पूर्णपणे बालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला परंतु तो मिळून आला नाही त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की कि संतोष भगत रामगल्ली जवळ तालुका फरीदपूर विहार हे कुटुंब रोजगार आणि त्यांचा मुलगा अर्पित कुमार संतोष भगत हा मुलगा पंधरा तारखेला घरी न आल्यामुळे वडिलांच्या फिर्यादीवरून वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती काल दिनांक सतरा ऑगस्ट रोजी याच मुलाचा मृतदेह वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीतील पडी क्षेत्रातील गवतामध्ये नग्न अवस्थेत सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे ही बातमी वडनेर भैरव पोलिसांना कळताच त्यांनी पोलीस, पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी चांदवड ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय दरम्यान या घटनेची माहिती कुटुंबियांना कळताच त्यांनी एकच आक्रोश केला घटनेबाबत वडनेर भैरव पोलिसांनी वायुगतीने तपास चक्र फिरवत काही तासातच संशयित आरोपी किशोर बाळा मुकणे वर्ष तीस राहणार कोकण टेम्पी वडनेर भैरव याला पोलिसांनी ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवत याबाबत विचारपूस केली असता आरोपीने घटनेची कबुली दिल्यामुळे वडनेर भैरव पोलिसांनी सांगितलंय दरम्यान या घटनेमुळे वडनेर भैरव परिसरात हळहळ आणि संताप व्यक्त होत असून संपूर्ण नाशिक जिल्हा हादरलाय या घटनेचा पुढील तपास वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनकर मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वडनेर भैरव पोलीस करताय नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका